साक्री शहरातील प्रभाग क्रमांक दहा मधील विविध विकास कामांचा शुभारंभ जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या हस्ते पार पडले. प्रभाग दहामधील बंजारतांडा येथील ओपन स्पेसमधील अंगणवाडीचा संरक्षण भिंत बांधून भिंतीवर शिक्षणातून यशाची वाटचालीकडे व मुलगी शिकली प्रगती झाली याच्यासह बाळगोपाळांच्या आवडीचे चित्र रेखाटण्यात आले असून भिंती अक्षरशः बोलू लागल्या आहेत. अशी संकल्पना प्रभाग क्रमांक दहाचे नगरसेवक तथा विरोधी पक्ष नेते पंकज मराठे यांनी साकारून दाखवली. इतकेच नव्हे तर बंजारतांडा येथील छोट्या गल्लीत देखील भूमिगत गटारींची संकल्पना राबवली व ति तिरंगानगर येथील रहिवाशांना पावसाळ्यात नेहमी कान नदीच्या पुराचा धोका निर्माण होत असल्याने तिरंगानगर मधील रहिवासी आपल्या मूलबाळांसह न्यू इंग्लिश स्कूलच्या खोलीत जीव मुठीत घेऊन राहत होते. मात्र आता धोक्याची घंटा टळली आहे. कान नदीच्या काठावरच संरक्षण भिंतीचे काम आमदार मंजुळाताई गावित यांच्या निधीतून करण्यात आले असून मतदारांना दिलेला शब्द आज खरा ठरला आहे. प्रभाग क्रमांक दहामधील व उर्वरित कॉलनी परिसरातील उन्हाळ्यात नेहमी पाणीच्या टंचाईचा सामना करावा लागतो. यावर कायमचा तोडगा काढण्यासाठी एक पाण्याची टाकी मंजूर करून द्यावी अशी मागणी नगरसेवक पंकज मराठे यांनी आमदारांकडे केली आहे. यावेळी जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, माजी नगराध्यक्ष ज्ञानेश्वर नागरे, नगरसेवक सुमित नागरे, नगरसेवक पंकज मराठे, नगरसेवक राहुल भोसले, केतन खैरनार, दयानंद मराठे, अशोक महाराज, हाजी अकबर शेख सह बंजारतांडा येथील समाजबांधव व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बिपिन पवार यांनी केले. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
बघत आहात की ही डिजिटल या भिंतीला ऍक्च्युली आपल्या एस्टिमेटमध्ये डिजिटल हा विषय नव्हता, पण अंगणवाडी इथं आहे. अंगणवाडीलाही पेंट स्वखर्चाने आपण केलाय. त्याच्या त्याला मला रवी राठोड जे आहेत त्यांनी सहकार्य केलं, त्यांनी त्यांच्याकडनं सुद्धा हातभार याच्यामध्ये लावून दिला. आणि साहेब काम करत असताना या ओपन जागेचं नाव काय आहे हे आम्हाला मला सुद्धा माहित नव्हतं. मग दादांनी मला सांगितलं की हा नाव इथं माधवनगर आहे, रामराव माधव रामराव माधव भोसले उद्यान नावाने ही जागा त्यांनी पहिल्यापासून होते. योगायोग असा झाला की पहिलं काम आमचं इथंच झालं आणि इथं झाल्यावर आता इथली जी शोभा आहे ही निश्चित चांगल्या पद्धतीत होईल. साहेब, आमचे काही प्रामुख्याने काही छोटे छोटे प्रश्न आहेत जे आम्ही आता आमचे गटनेते नानासाहेबांकडे ते मांडणारच आहे. या भागामध्ये ज्यावेळेस नदीला पाणी असतं त्यावेळेस थोडंफार पाणी येतं. संबंधित आम्ही आमच्या माध्यमातून स्वखर्चाने आम्ही पाईपलाईन केली. निश्चित त्या पाईपलाईनचा काही प्रमाणावर इथल्या रहिवासींना फायदा झालेला आहे आणि पण ते परमनंट सोल्युशन नाहीये. आपल्या नगरपंचायतचं जे पाण्याचा विषय आहे, जर भवितव्यात जर सगळ्या याच्यामध्ये जर आराखड्यामध्ये बसलं तर या भागामध्ये एक पाण्याची टाकी मंजूर करून द्यावी, ही माझी तुम्हाला विनंती राहील. आणि मला
ठिकाणी साक्री नगरपंचायतीचे प्रशासकीय बिल्डिंगचं भूमिपूजन करून आलं. त्याच्यामध्ये नानासाहेबांचा फार मोठं योगदान आहे, फार मोठा सिंहाचा वाटा आहे. कारण कसं असतं, शेवटी नगर परिषद नगरपंचायत झाल्यानंतर आपल्याला प्रशासकीय बिल्डिंग होणं कामकाजाच्या दृष्टीने, सेवा देण्याच्या दृष्टीने, सगळ्यांना येणाऱ्या सर्व नागरिकांना त्या सोयीसुविधा उपलब्ध मिळवून देण्याच्या दृष्टीने प्रशासकीय बिल्डिंग महत्त्वाची होती. आणि म्हणून एक पाच कोटी रुपये या प्रशासकीय बिल्डिंगला मंजूर केलेले आहेत आणि त्याचं भूमिपूजन हे आपल्या तहसीलदार निवास जे आहे बस स्टँडच्या समोर तिथे जागा उपलब्ध झाल्यामुळे त्या ठिकाणी ही प्रशासकीय बिल्डिंग घेतलेली आहे. तद्वतच पुन्हा आपल्या गोल्डी हॉटेलच्या शेजारी पाठीमागे जे पशुवैद्यकीय दवाखाना आहे त्याचं देखील उपजिल्हा पशुवैद्यकीय रुग्णालय म्हणून त्या ठिकाणी भूमिपूजन त्या ठिकाणी देखील साडेचार कोटीची प्रशासकीय बिल्डिंग आहे. म्हणजे साक्रीच्या वैभवामध्ये सेवा देण्याच्या दृष्टीने आपल्या मनुष्य जीवनाची सेवा दृष्टीने देण्याच्या बरोबरच आपल्या सगळ्या जनावरांना, मुख्य जनावरांना सुद्धा ही सेवा चांगल्या प्रकारे उपलब्ध करून देता यावी म्हणून त्या ठिकाणी सुद्धा दवाखान्याचं एक साडेचार कोटीचं भूमिपूजन नुकतंच आम्ही नानासाहेब सगळे नगरसेवक या ठिकाणी करून आलो. त्याचप्रमाणे आपल्या साक्री शहरासाठी पुन्हा एक पाच कोटीचा निधी या संपूर्ण नागरिक संपूर्ण सतराच्या सतरा वार्डमध्ये प्रत्येक वार्डाला पंचवीस पंचवीस लाख रुपये हा देण्यात आलेला आहे आणि त्याचं देखील काम आता लवकरच सुरू होईल. त्याचप्रमाणे आपले या ठिकाणी छत्रपती शिवाजी वाचनालयाची त्या ठिकाणी बिल-, नवीन बिल्डिंग, नवीन वास्तू करण्यासाठी दीड कोटी रुपये त्या ठिकाणी सुद्धा देण्यात आलेले आहे. आणि वार्ड क्रमांक चार मध्ये त्या ठिकाणी सुद्धा एक सामाजिक भवन त्या ठिकाणी त्या जे हबप जे सगळे आपले महा-, महाराज येतात आणि त्या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम, नामसप्ताहाचा कार्यक्रम होत असतो आणि त्याला त्या ठिकाणी ओपन स्पेसला मोकळ्या जागेला संरक्षण भिंत व्हावी आणि त्या ठिकाणी सगळ्या सोयीसुविधा व्हाव्यात म्हणून त्या ठिकाणी सुद्धा आपण एक कोटीचा निधी त्या वार्डासाठी दिलेला आहे. त्याच्याही व्यतिरिक्त आधी तीन कोटीचा निधी या नानासाहेब नगराध्यक्ष असताना त्याच वेळेला या ठिकाणी अतिशय सुंदर कामं सगळ्या वार्डांमध्ये तीन कोटीची झालेली आहेत. त्याच्यानंतर पुन्हा एक कोटीची कामं या ठिकाणी आपल्या साक्री नगर पंचायतीला हे देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आम्ही म्हणजे आपले सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे हे नगर विकास खातं असल्यामुळे हा बावीस तेवीस कोटीचा निधी आपल्या साक्री शहरासाठी आम्ही आपल्याला या ठिकाणी विकासासाठी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर पुन्हा आता आपल्या सगळ्या नगरसेवकांनी विनंती केल्यामुळे आमदार महोदयांनी पुन्हा शिंदे साहेबांकडे, नगर विकास खात्याकडे, मुख्यमंत्र्यांकडे पुन्हा एक अकरा कोटीचा निधी आपल्या साक्री नगरपंचायतीसाठी सगळ्या ज्या ज्या वार्डात जिथे जिथे कामं आहेत त्या त्या वार्डामध्ये तो मागणी केलेला आहे आणि त्याचा सुद्धा देखील प्रस्ताव पत्र आमदार महोदयांनी मुख्यमंत्री महोदयांची शिफारस घेऊन तो त्या त्या संबंधित नगर विकास खात्याकडे आहे. लवकरच त्याचा त्याची वर म्हणजे ऑर्डर होईल आणि निश्चितपणे अकरा कोटी पुन्हा आपल्या या साक्री नगरपंचायतीसाठी उपलब्ध होतील अशी आशा करतो. या ठिकाणी आज पंकजदादा मराठे यांनी या वार्डाचं अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यांच्याच बरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून आणि नेहमी धावपळ करणारे आपले अण्णासाहेब जयनाना नागरे नगरसेवक यांचा आज वाढदिवस आहे. खरं म्हणजे ते इथं आपल्याला भेट देऊन आपला सत्कार स्वीकारून ते पुढे सगळ्या जे त्यांचे मित्र परिवार आहे, कार्यकर्ते, त्यांचा हा सत्कार स्वीकारण्यासाठी ते पुढे गेलेले आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांच्या वाढ.